भारतीय सैनिक दलातील सुभेदार विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर वय 46 यांचं 3 सप्टेंबर रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांचा अंत्यविधी बुधवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता राहाता अमरधाम येथे शासकीय इतमामात होणार आहे. आज राहाता शहरात भारतीय सैनिक दलातील सुभेदार विठ्ठल जेजूरकर यांच्या पार्थिवाचं राहाता शहरात आगमन झालंय. भारत माता की जय, वंदे मातरम, सुभेदार विठ्ठल जेजूरकर अमर रहे अशा घोषणा देत मित्रपरिवार, ग्रामस्थ, नागरिक, बाजारपेठेतील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज सकाळपासून राहाता बाजारपेठ स्वयंपूर्तीने बंद ठेवली. राहाता येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब जेजूरकर यांचे ते चिरंजीव होते. पुणे येथील जाट रेजिमेंटमध्ये सुभेदार या पदावर कार्यरत असताना मंगळवारी सकाळी व्यायाम करण्याचा सराव करत असताना अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना उपचारासाठी दवाखान्यात नेलं. मात्र काही वेळानं त्यांना ठीक वाटू लागल्यानं ते घरी परतले. त्यानंतर सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान ड्युटीवर जात असताना अचानक त्यांना त्रास होऊ लागल्यानं त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचं निधन झाल्याचं घोषित केलं. सुभेदार विठ्ठल जेजूरकर यांच्या निधनानं राहाता शहर व परिसरात मोठी शोककळा पसरली आहे.